नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात आवाज मंठा लाईव्ह टी व्ही. मी आशिष मोरे. बघा, सकाळचे फक्त नऊ वाजलेले आहेत आणि नऊ वाजलेले असताना सुद्धा किती कडक ऊन पडलेले आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी सर्व प्रेक्षकांना विनंती करेल की उन्हापासून तुम्ही स्वतःचं संरक्षण करा, कारण एवढी उष्णता आहे की भरपूर प्रमाणात. सकाळचे नऊच वाजले तर एवढं ऊन आहे. बघा, सूर्य कसा तापलेला आहे नऊ वाजताच. तर या उन्हापासून स्वतःची काळजी घ्या, जास्त उन्हाच्या बाहेर पडू नका. बाहेर जर बाहेर फिरायला जरी गेलात तर उन्हापासून स्वतःचं संरक्षण करा, जेणेकरून तुम्हाला ऊन लागणार नाही. स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.